श्री स्वामी समर्थ. नमस्ते. Jyoti's kitchen and recipes आपले सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आता श्रावण महिना चालू झाला की चाहूल लागते ती आपल्या सणांची. त्यात पहिला सण म्हणजे आपला nag Panchami आणि nag Panchamiला केला जाणारा पारंपरिक ओल्या नारळाच्या करंजा. तर आपण आज ओल्या नारळाच्या करंजा करणार आहोत. तर चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे गॅसवर कढई ठेवली आहे आणि हे मी ओलं खोबरं घेतलं आहे. एक वाटी भरून खोबरं घेतलं आहे. एक वाटीसाठी मी अर्धा वाटी हे गूळ घेतलं आहे. हे गूळ बरोबर आहे, तर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर थोडंसं अजून जास्त घेऊ शकता, नाही तर अर्धी वाटी हे गूळ बरोबर आहे प्रमाण. आता गॅस मी थोडासा कमी केला आहे. गूळ आणि खोबरं व्यवस्थित असं श-, शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. गूळ पूर्णपणे वितळला गेला पाहिजे. इथे आता गूळ आणि खोबरं मी परतून घेतलं आहे दोन ते तीन मिनटं. फक्त आपला ओलावा, खोबऱ्याचा ओलावा कमी करायचा आहे, जास्त पण सुकवायचं नाही आहे ते, नाही तर मग खातेवेळी आपल्याला सुकं सुकं लागतं असं. मी आता इथे थोडीशी वेलची पावडर घालून घेतली आहे. एखादा मिनिट परतून घेते वेलची पावडर घातल्यानंतर आणि आपल्याला गॅस नंतर बंद करून हे काढून घ्यायचं आहे. इथे आपलं हे सारण आता तयार झालं आहे. मी गॅस बंद करते आणि काढून घेते. सारण तयार झालं आहे. आता आपण उकड काढून घेऊ. इथे मी कढई ठेवली आणि त्यामध्ये एक वाटी पाणी घालून घेतलं आहे. एक वाटी पिठाला एक वाटी पाणी ठेवते मी. कधी जास्त कमी लागू शकतं, जसे आपलं तांदूळ नवीन जुनं असतील तसं. इथे आम्ही पाणी ठेवलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते आणि तूप घालते थोडंसं. पाणी गरम होऊ देत. इथे पाण्याला छान अशी उकळी आली आहे आणि ज्या वाटीने मी पाणी घेतलेलं त्याच वाटीने हे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, ते घालून घेते. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि सतत ढवळत आपल्याला पूर्ण ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता दोन ते तीन मिनटं मी चांगलं असं व्यवस्थित पीठ मिक्स करून घेतलं आहे आणि आता गॅस बंद करते आणि दहा मिनटं असंच आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे आणि वाफेने पीठ शिजलं जाईल. तर आता मी गॅस बंद केला आणि झाकून ठेवून दिलं आहे. इथे आता दहा मिनटं झाली मी पीठ झाकून ठेवलेलं आणि वाफेने कसं पीठ शिजलं जातं थोडंसं. आता मी एका ताटामध्ये काढून घेते आणि पीठ मळून घेते. थोडंसं तुपाचा हात लावायचा आणि जर थोडंसं पीठ असं सुकं वाटलं तर गरम पाण्याचा हात लावायचा आणि मळून घ्यायचं पीठ. तर आता हे पीठ मी एका ताटामध्ये काढते आणि मळून घेते. मी आता इथे पीठ मळून घेतलं आहे. थोडंसं मी पाण्याचा हात लावला, गरम पाणी, आणि असं हे छान मळून घेतलं, एकदम मऊसूत असं मळायचं, त्याच्यामुळे खाताना कसे एकदम मस्त छान वाटतात ते. थोडंसं तूप लावते मी आणि परत एकदा मळून घेते. तूप लावलं आणि थोडंसं मळून घेतलं आहे. आता आपण याच्या करंज्या करायला घेऊया. एक छोटासा गोळा घ्यायचा आहे, जास्तही मोठा नाही घ्यायचा. आणि त्याची आपल्यालाही पारी बनवून घ्यायची आहे. थोडंसं तूप तूप लावायचं हाताला आणि अशी पारी बनवून घ्यायची. तर तुम्हाला लाटून करायची असेल तर तरीही करू शकता, पण मी असंच बनवते, हातानेच पारी बनवते. जसं आपण मोदकसाठी करतो तसंच बनवून घ्यायचे. बाजूबाजूने एकदम पातळ ठेवायच्या, मध्ये थोडंसं जाड राहिले तरी चालेल. किती छान अशी झाली ना मस्त पारी. छोट्या मोठ्या अशा आपल्या करायच्या असतील तेवढ्या करायच्या. तर आता इथे मी जे आपण सारण बनवून घेतलेलं ते भरून घेते. एक चमचा सारण भरलं आहे आणि असं दोडून घ्यायचं आहे, बंद करून घ्यायचं व्यवस्थित आणि बाजूने अशी मुरड घालून घ्यायची. थोडंसं पीठ असं बाजूला बाहेर खेचायचं आणि तोडून घ्यायचं आहे. आमच्या गावाला इथे याला नेवऱ्या असे बोलतात पारंपरिक पद्धतीने. ती छान दिसते ना अशी मुरड घालून घेतली. आता मी अशा सर्व बनवून घेते. इथे मी आता हे सर्व करंज्या करून घेतले आहेत, त्या थोड्या मी बाजूला ठेवते. इथे मी हळदीचं पान घेतलं आहे. जर तुम्हाला मुरड नसेल घालेल घालायची असेल तर असं हळदीचं पान घ्यायचं आणि असं हे मी पारी बनवून घेतली आहे. सारण भरून घ्यायचं आणि असे हळदीच्या पाण्यामध्ये थोडंसं दाबून घ्यायचं. आपल्या हे पातोळ्या बनवून घ्यायच्या अशा. हे इथे मी असे बनवून घेतले. जर तुम्हाला मुरड नसेल घालायची तर अशा बनवायच्या. इथे गॅसवर पाणी ठेवलेलं मी गरम करत, पाणी उकळलं गेलं आहे. त्यामध्ये ही चाळण ठेवते अशी आणि हळदीचं पान ठेवून घेते.
आणि त्यावर आपल्याला या करंज्या अशा ठेवून घ्यायच्या आहेत. ते आता मी सर्व या करंज्या ठेवून घेतलेत. वरून एक पान ठेवलं आणि झाकण ठेवते आणि पाच ते सहा मिनटं फक्त मीडियम गॅसवर शिजवून घेते. इथे मी वाफवायला ठेवलेल्या करंज्या आणि पाच मिनटं झालीत आणि छान असे शिजले गेलेत, हाताला चिटकत नाही आहेत, म्हणजे शिजले गेलेत. तर आता मी गॅस बंद करते आणि थंड करून थोड्या वेळाने काढून घेते. इथे आपल्या तयार झाल्या आहेत ओल्या नारळाच्या करंज्या, पारंपरिक पद्धतीने बनवल्या आहेत आणि आपला सण आहे पहिलाच nag Panchami, तर nag Panchami विशेष करंज्या केल्या आहेत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.